Pratham Post.
हा, येते येते. आता विषय बघा.
कान्हा पांचाळ, आशिष कलुरे ही आमची सर्पमित्रांची टीम घटनास्थळी आम्ही ताबडतोब वन अधिकाऱ्यांसोबत धाव घेऊन त्या मगरीची पाहणी केली. ती मगर एका दोन वावराच्या कालव्यामध्ये बसलेली दिसून आली. त्या जागेची पूर्ण आपण सफाई केली. सफाई करून त्या मगरीला कुठलीच इजा न होऊ देता व्यवस्थित सुरक्षित त्या मगरीला आपण सर्व टीमने पकडलं आहे. पकडून अहमदपूर येथील वन विभाग कार्यालय अहमदपूर येथे सुपूर्द केलेलं आहे. तरी शेतकऱ्यांना घाबरून जाण्याचं सध्या म्हणजे काही असं वातावरण नाही की ती मगर आपण व्यवस्थित पकडलेली आहे. दुसरी मगरी काही ती मगर असे चुकून कदाचित आलेली असेल. दुसरी मगर काही इथं आपल्याकडे असल्याचा अंदाज नाही, पण घाबरून न जाता निश्चिंत राहा. जर काही असं संप आढळल्यास परत तुम्ही आमच्याशी संपर्क करून आपण त्याच्या त्या परिसराची पाहणी करून आपला गैरसमज पूर्ण हे करू. धन्यवाद.
Pratham Post.